जिंदगी जिंदगी जिंदगी, हाँ जिंदगी जिंदगी.
नमस्कार, मी सोमनाथ मारुती धोत्रे. शिक्षण फर्स्ट इयर अहमदनगर कॉलेजात झालं. त्याच्यानंतर काही कामानिमित्त मी मुंबईला गेलो, तिकडेच राहतो आणि सध्या आता मी पनवेल महानगरपालिकेत काम करतो. खूप चांगलं चाललंय सर. तुमच्या आशीर्वादाने इथून पुढे चांगले होणार आहे, अजून चांगलं होणार. वेळ कमी असल्यामुळं.
धन्यवाद. एक 6 महिन्यापूर्वी त्याच्या बॅगमध्ये एक मौल्यवान वस्तू राहिली होती. तर सोमाने आपण शिकवलेल्या इमानदारीच्या मार्गावर चालत ती वस्तू सदर वाहकापर्यंत पोहोच केली, त्याबद्दल त्याचा नगरपालिकेच्या वतीने सत्कार झाला आहे. स्थानिक प्रतिनिधीच्या वतीने त्याचा सत्कार झालेला आहे.
इमोशन्सने भरलेली.
आतापर्यंत तुम्हाला दोन तीन विषयावर जे थोडक्यात सांगितलं त्याचा अवलंब करावा हीच विनंती करतो. हा मेळावा संपन्न.
लय भन्नाट हाय आपली यारी हाय, आपली यारी लय भन्नाट हाय.
अतिशय उत्स्फूर्त आणि प्रेरणेच्या वातावरणामध्ये ही स्पर्धा पार पडत आहे.
सचिन सतीश.
सर्व स्पर्धकांना विनंती आहे की कृपया आपण आहे त्या चालीमध्ये चालायचं आहे. सोमा, अभिनंदन सोमा, तू या स्पर्धेसाठी पहिलाच प्रश्न आहे. 2008 साली शिक्षक दिनाच्या दिवशी मुख्याध्यापक ही भूमिका कोणी बजावली होती? मुख्याध्यापकाची भूमिका कोणी बजावली होती?
somnath dhotre.
उत्तर बरोबर आहे.
न जाओ छोड़ कर कि दिल अभी भरा नहीं.
ग्रामदैवत शनी मंदिर, धर्मनाथ मंदिर या पावन नगरीत माझा जन्म झाला. त्या पावन भूमीला माझा नमस्कार.
ज्या आई वडिलांच्या पोटी माझा जन्म झाला त्या आई वडिलांना माझा नमस्कार. ऋणानुबंध, ऋणानुबंध याचा अर्थ काय? तर कोण कोणाला कुठे भेटतो यात कुठेतरी संबंध दडलेला असतो. म्हणून आज एवढ्या वर्षानंतर आपण एकत्र आलो, त्यामध्ये कुठेतरी एक प्रेम लपलेला आहे, दडलेला आहे. आज एवढ्या वर्षानंतर आपण तालुक्यात प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आनंद दिसत आहे. सुखदुःखामध्ये जो साथ देतो तो म्हणजे आपला मित्र असतो. त्या मित्रांसाठी दोन शब्द. मित्र असा असावा की ज्याने आयुष्यातल्या प्रत्येक क्षणात आपल्याला साथ द्यावा. मित्र असा असावा ज्याने आयुष्यात प्रत्येक क्षणाला आपली साथ द्यावा. अंधारातल्या गावात चांदण्याने उधळून टाकावा. सर, आज मला आमच्या शाळेचा निरोप समारंभाचा कार्यक्रम काय असंच वाटायला लागलंय.
बॉन्डिंग कधीच तुटणार नाही आपली यारी. लई भोंगाट हाय.